आता दोन पक्षाची लढत होत, एक भाजप आणि शिवसेनेसंदर्भात.
आज कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने आता नुकतंच मला समजलं की त्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केलं.
थोडं खाली जरा.
आज या ठिकाणी पूर्ण या शहरामधील समविचारी आणि या कराड शहराच्या हितासाठी अनेक लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी एक अलायन्स उभं केलेला आहे. एक कराड शहराच्या हितासाठी एक लढा असा उभा केलेला आहे. आणि त्या यशवंत विकास आघाडी असेल, लोकशाही आघाडी असेल आणि त्याबरोबर सगळ्या समविचारी लोकांनी या ठिकाणी एकत्रित येऊन या गावाचं गावपण टिकवण्यासाठी व गावाच्या सर्वार्थानं सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून विकास करण्यासाठी या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो.
यापूर्वी आता आपण जी उमेदवारी दाखल केलेली आहे ती सर्व पक्षीय म्हणजे सर्व आघाडी म्हणा केलेली आहे, त्यातून तुमची उमेदवारी झाली. परंतु तुम्ही काही दिवसापूर्वी मेळावा घेऊन पक्षातर्फे उमेदवारी जाहीर केलेली होती, तर तो काय झाला?
निश्चितपणे या ठिकाणी आम्ही आमचे वरिष्ठ नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील किंवा आमचे संपर्क प्रमुख शरद खडसे, देवदत्त शेलार यांनी शहर कराड शहर शिवसेनेचा जो मेळावा झाला होता त्या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी नगराध्यक्ष पदाची मला त्यांनी जाहीर केली होती. परंतु शहराच्या विकासासाठी सर्व समविचारी पक्षांनी एकत्र येऊन राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या गावाच्या हितासाठी एकत्र येणं ठरलं. त्यानुसार आम्ही त्याही वेळा बोललो होतो, त्या दोन दिवसामध्ये किंवा काही दिवसामध्ये निश्चितपणे या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होईल आणि तो निर्णय आज झालेला आहे. सर्व लोकांनी एकत्र येऊन आम्ही कराडकर म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवतो.
दरम्यान एक शेवटचा प्रश्न, लोकशाही आघाडीने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे असं कळतं, त्या संदर्भात काय सांगाल?
आदरणीय बाळासाहेब पाटील असतील, आदरणीय उदयदादा असतील, या ठिकाणी लोकशाही आघाडी असेल, सर्वच पक्षातली घटक आहेत. काँग्रेस काँग्रेसचे म्हणजे काही हे पक्षपेक्षा ह्या मी मगाशीच सांगितलं होतं मला की राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी समविचारी लोकांनी म्हणजे लोकशाही आघाडी असेल त्यांनी जो पाठिंबा व्यक्त केला त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि गावाच्या विकासासाठी राजकारण, पुन्हा एकदा मी शब्द वापरतो, गावाच्या विकासासाठी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व लोक
आत्तापर्यंतच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत देशभरात किंवा राज्यात आपण पाहतो, जर नुकतं झालेली बिहारची निवडणूक आहे, तर भाजपाचं कडवं आव्हान आहे तुमच्यासमोर, तर तुम्ही त्या आव्हान कसं पेलणार आहात? तुमचं काय स्ट्रॅटेजी असेल?
बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगल्या पद्धतीने यश मिळालं. त्या ठिकाणी प्रादेशिक विषय असतात. ती राज्याची निवडणूक होती. आज ही होऊ घातलेली सार्वत्रिक नगरपालिकेची एक स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे आणि प्रत्येक निवडणुकीचे संदर्भ वेगवेगळे असतात. ही गावाच्या विकासासाठी आणि गावाच्या हितासाठी या स्थानिक प्रश्नावर ही चाललेली निवडणूक आहे.
मग आता तुमचा शिवसेना पक्षाचा इथं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असणार आहे?
नाही, शिवसेनेतर्फे मी सर्व समविचारी सर्व गटातर्फे या ठिकाणी माझं नाव या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जाहीर करण्यात आलं.
ठीक आहे.
Thank you.